राजकारणात आरोप प्रत्यारोप होणं हे काय नवीन नाही आहे, पण समजा या आरोप प्रत्यारोपामध्ये एखादी संघटना, गावकरी एखाद्या पक्षाचा किंवा एखाद्या नेत्याचा जर निषेध करत असतील, विरोध करत असतील तर त्या चर्चांना अधिक उधाण येतं. अशीच एक घटना सध्या धुळ्यात नवनिर्वाचित खासदार शोभा बच्छाव यांच्यासोबत घडली आहे. त्यामुळे नेमकं धुळ्यात मालेगावमध्ये काय घडतंय, काय सुरू आहे या सगळ्याबद्दलच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपले स्वागत. आता मालेगाव म्हणलं की लव जिहाद, लँड जिहाद, प्लास्टिक जिहाद असं प्रकरण आता नित्याचंच बनलंय. यावरून अनेक टीका होत असतात. अशात नुकताच बकरी ईद झाली आहे आणि याच दरम्यान भाजपकडून एक ऑडिओ क्लिप सध्या ट्विट करण्यात आली आहे जी व्हायरल होते आणि ज्यामुळं नवनिर्वाचित खासदार काँग्रेसच्या शोभा बच्छाव या अडचणीत आल्यात, वादाच्या भोवऱ्यात अडकल्यात. आता नेमकं प्रकरण काय याच्यावर आपण बोलूयात. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकामध्ये धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव या अल्पशा मतांनी विजयी झाल्या. त्यांच्या विजयाबाबत काँग्रेसमध्ये आनंद पसरला असला तरी त्यांची उमेदवारी जाहीर होण्यापासून त्या वादात अडकल्यात. त्यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वाधिक लक्ष मालेगाव मध्य मतदारसंघासह मुस्लिम मतदारांकडे दिल्याचं सांगितलं जातं. जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यात आधी मुस्लिम धर्मगुरूंचा आशीर्वाद घेत त्यांनी मतदारसंघात फेरी मारली. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांनी याचा तीव्र निषेध केला, नाराजी व्यक्त केली. हिंदू राष्ट्र निर्मितीचे स्वप्न साकार होत असताना एक हिंदू उमेदवार चक्क अल्लाह की दुआ है असं एका भाषणात बोलल्याने मतांच्या मताधिक्यासाठी लाचारी पत्करल्याचा आरोप काही संघटनांनी केला. दरम्यान आता निकालानंतर पुन्हा एकदा शोभा बच्छाव चर्चेत येण्याचं कारण हे वेगळं आहे. नुकताच सगळीकडे मुस्लिम धर्मियांची बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहात पार पडला. या सणाला जनावरांची कुर्बानी दिली जात असल्याची प्रथा आहे जी आपल्याला माहिती आहे. पण यामध्ये मालेगाव शहरात गोवंशाची म्हणजेच गायींची कुर्बानी दिली जात असल्याचं बोललं जातं. त्यामुळे दरवर्षी बकरी ईदला होणारी गोवंशाची हत्या रोखण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांसह गोरक्षक आठवडाभर डोळ्यात तेल टाकून पहारा देतात. दरम्यान मालेगाव शहरात तीनशेहून अधिक गोवंशांची हत्या होण्यापासून यावर्षी वाचवण्यात यश आले. मात्र गेल्या दोन दिवसांपूर्वी बाजार समितीत तीनशेहून अधिक गोवंश जनावरे कुर्बानीसाठी जात असल्याचं समजल्यानंतर गोरक्षकांनी पहारा देऊन हा कट उधळून लावला.
आता यामध्ये एक मुस्लिम व्यापारी अडकला होता आणि त्या मुस्लिम व्यापाऱ्यानं बचावासाठी चक्क डॉक्टर बच्छाव यांना फोन केला आणि त्यांच्यासोबत बोलत असताना हंबरडा फोडला. या दोघांमध्ये संभाषण झालं, जे संभाषण सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले. या संभाषणामध्ये तो जो मुस्लिम व्यापारी आहे तो डॉक्टर शोभा बच्छाव यांना आई असं म्हणतोय. यासोबतच शोभा बच्छाव यांनी त्यांच्यासोबत बोलताना सकारात्मकता दाखवली आहे. काय प्रकरण आहे हे जाणून घेत त्यांनी तिथं जे पोलीस अधीक्षक होते, निरीक्षक होते, त्यांच्याशी बोलून त्यांना सोडा असं देखील सांगितले. त्यांच्याशी बातचीत केली आणि नंतर त्या व्यापाऱ्याला सोडण्यात आलं असं देखील सांगितलं जातंय. शिवाय मधी म्हणजे त्या व्यापाऱ्यानं जो कॉल केला त्या व्यापाऱ्यांनी शोभा बच्छाव यांच्याशी साधलेला संपर्क हा जो कथित ही जी कथित ऑडिओ व्हायरल क्लिप आहे ती सध्या भाजपच्या एका नेत्यानं पोस्ट केली आणि जी व्हायरल होती आणि यामुळेच शोभा बच्छाव या वादाच्या भोवऱ्यात अडकल्यात.
हेलो.
हॅलो.
हाँ बता भाई बात.
अस्सलाम वालेकुम.
हाँ, सलाम वालेकुम.
हाँ ताई, मैं मालेगाव से मंसूर कारपोरेटर का भाई बोल रहा हूँ.
हाँ, नमस्ते.
मेरी अम्मी का इंतकाल हो गया, गुजर गई है.
हेलो.
हाँ, मेरी अम्मी गुजर गई है.
क्या हुआ?
तुम मेरी माँ है.
बोलिए बोलिए.
हाँ ताई, मैं ये बोल रहा था कि हमने तुम्हारे लिए इतनी कोशिश करके तुमको छह हलके में से पांच हलके में तुम हार गए थे.
हम्म
मालेगाव में हम लोग बहुत मेहनत, बहुत दुआ किए तुम्हारे वास्ते, रोजा रख के जो जो करना था करे और तुमको जिता के लाए, है ना ताई.
हम्म हम्म बराबर है.
वो है ना, एक करोड़ के ऊपर का माल है जानवर कॉटन मार्केट में,
हम्म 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 हम्म.
वो गेम कर दिए आई. मैं ताई नहीं बोलूंगा, आई बोलूंगा तुमको. तो वो गेम कर दिए वो लोग, सब पैसा ले लिए और निकालने के टाइम ले वो मिलिट्री बैठा दिए वहाँ.
हाँ, लेकिन मैंने हाँ, मैंने अपने हम्म हम्म
ताई खुदा के वास्ते हमारी मदद करो, हमने तुमको जिताया ना,
नहीं मैं, नहीं नहीं, मैंने एस पी साहब से भी बात की है, भारती साहब से भी.
तुम मेरा फोन भी नहीं उठा रहे ताई.
नहीं, क्या है अ,
ताई देखो, तुम मेरी माँ है ताई, तुम मेरी माँ है, तुम कुछ भी करो, मेरे बहुत कसट का पैसा रहता ताई, हम सूद ब्याज का नहीं करते.
नहीं, मैंने एस पी साहब से भी बात की, भारती साहब से भी बात की है.
अरे तो
वो उधर के कौन अ, लोग है.
ताई कुछ भी करो तुम, देखो ताई, तुम ताई तुम लोगों की ताई है, तुम मेरी आई है.
हाँ हाँ.
मेरी आई को मारे दो साल हो गए, तुम मेरी आई है. बहुत मेहनत का पैसा रहता आई, करोड़ों रुपए का माल जमा कर लिए वो लोग.
हम्म हम्म.
और हमारा इस्लाम धर्म का काम है ना, वो हम गुनाह थोड़ी कर रहे।
नहीं, कौन कौन से लोगों ने कौन से लोगों ने माल कौन से लोगों ने माल जमा किया?
वो मिलिट्री बैठी ना वहाँ कॉटन मार्केट में.
कॉटन मार्केट में?
हाँ, पुलिस लोग है ना, तुम बोल रहे एसपी से बात की है, मिलिट्री को कौन बुलाता?
नहीं, एसपी से मैंने बात किया है तो वो बोले कि मैं भारती साहब जो है अनिकेत भारती, उनको बोलता हुआ ऐसा बोले.
क्या बोल रहा हो? हाँ तो क्या बोल रहे हो?
क्या माल है आपका?
अरे जानवर है ना हमारे, आपका मत बोलो, जैसे तुम मेरी माँ है ना, तुम मेरे को पहचानते नहीं.
नहीं नहीं, जानवर यानी क्या, यानी हाँ,
सुनो सुनो सुनो, मेरी पूरी बात सुनो.
यानी बकरी है, बैल है, क्या है, क्या जानवर है आपके?
तुम मेरी माँ है, मेरे मुसलमान भाई लोग का माल है वो.
ठीक है, मैं फिर से भारती साहब से बात करती हूँ.
हाँ, मेरा फोन उठा लो, रिसीव कर लो, खुदा के वास्ते हमारा काम बना दो.
नहीं, मैं भारती साहब से नहीं नहीं, क्या है, मैं भारती साहब से बात करती हूँ, मैं बात करती हूँ.
आई तुम्हारा बेटा है मैं.